स्वागत आहे आपले माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे real estate माहिती. बरोबर ऐकलं आहे तुम्ही. या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला रिअल इस्टेट प्रॉपर्टीबद्दल खूप सारी माहिती देणार आहे, जी की तुम्हाला प्रॉपर्टीचे व्यवहार करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की property विकताना होणाऱ्या 10 चुका, ज्या विकताना किंवा घेताना त्या चुका होतात, त्या कुठल्या चुका आहेत आणि त्या चुका आपल्याला सुधारून प्रॉपर्टीचे व्यवहार कसे करायचे आहे, जेणेकरून आपल्याला फायदा होईल. तर हे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, या व्हिडिओला पूर्णपणे पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याला लाईक करा. ठीक आहे, तर चला सुरू करूया. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अशा कुठल्या चुका आहेत जे की property विकताना जो कोणी विक्रेता आहे त्याच्याकडनं होतात. जर आपली property खूप छान आहे आणि आपल्याला ती property विकायची असेल तर पण कदाचित आपल्या प्रॉपर्टीचे व्यवहार होत नाही आहेत, खरेदीदार property घ्यायला तयार होत नाही आहेत, तर त्यामागं काय चुका असतात विक्रेत्याच्या ते आपण पाहूया. ठीक आहे, तर सगळ्यात पहिली चूक म्हणजे काय आहे की प्रॉपर्टीची किंमत जास्त ठेवणे, याला ओव्हर प्राइसिंग असे म्हणतात. ठीक आहे, तर प्रॉपर्टीची किंमत जी आहे ती जास्त विचार न करता किंवा कुठल्या गोष्टीच्या आधारावर न ठेवता ती जास्त अंदाजे ठेवून देणे ही एक खूप मोठी चूक आहे विक्रेत्याच्या बाजूने. बहुतांश सेलर जे आहेत, जे विक्रेते आहेत, ती पहिली आणि मोठी चूक म्हणजे प्रॉपर्टीची किंमत बाजारभावापेक्षा जास्त ठेवतात. तर ही गोष्ट एक खूप मायनस पॉईंट ठरू शकते property विकताना विक्रेत्यासाठी. लोकांना वाटतं थोडं जास्त मागितलं तर बार्गेनिंग करून मिळेल, पण खरी गोष्ट काय आहे, जास्त किंमत पाहताच बायर म्हणजेच खरीदार पुढच्या प्रॉपर्टीकडे निघून जातो. तर ही एक रियालिटी आहे. तर प्रॉपर्टीची किंमत जी आहे ती तुम्ही मार्केट रेट काय आहे प्लस लोकेशन कसं आहे, डिमांड बघून शिन्या रिअलिस्टिक प्राईस ठेवा. सुरुवातीला योग्य किंमत ठेवली तर जे कोणी खरीददार आहेत ते ऑटोमॅटिकली तुमच्या प्रॉपर्टीकडे अट्रॅक्ट होतील आणि तुमच्या प्रॉपर्टीबद्दल विचारपूस करून ती घेण्याची इच्छा दर्शवतील. आता पाहूया आपण दुसरी चूक. दुसरी चूक काय होते विक्रेत्याकडनं, प्रॉपर डिस्क्रिप्शन न देणे. समजा आपली एक property आहे, विकायची आहे विक्रेत्याला, तर ती प्रॉपर्टीबद्दलचं डिस्क्रिप्शन आहे ते प्रॉपर पद्धतीनं न देणं, मार्केटिंग करताना ज्याची जी property आहे ती व्यवस्थित न सांगणं, तिच्याबद्दल माहिती कमी देणं किंवा त्या प्रॉपर्टीचे महत्त्व व्यवस्थित न सांगणं, याच्यामुळे पण काय होतं, property विकण्यामध्ये मदत होत नाही आहे, याच्यामुळे तुम्हाला खरेदीदार मिळणे मुश्किल जाते. तर फक्त प्लॉट फॉर सेल किंवा फ्लॅट फॉर सेल असे दोन शब्द लिहिल्याने property विकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला. तर property विकण्यासाठी तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं तुमच्या प्रॉपर्टीविषयी जे काही डिस्क्रिप्शन आहे, वर्णन आहे, ते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं लिहायचं आहे आणि त्याप्रमाणे मार्केटिंग तुम्हाला करायची आहे. ठीक आहे. सो जो कोणी खरेदीदारला आहे, खरेदीदारला कंप्लीट माहिती पाहिजे असते. तर जो कोणी खरेदीदार आहे, तर कस्टमर आहेत, ज्यांना की property घ्यायची इच्छा आहे, अशा व्यक्तींना पूर्णपणे माहिती हवी असते. जसे की तुमच्या प्रॉपर्टीची साईज काय आहे, फेसिंग म्हणजेच तिचे कुठल्या साईडला आहे, रोड आहे का नाही आहे, लोकेशन काय आहे, डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहेत का सर्व, तिची किंमत किती आहे आणि सिटीपासनं डिस्टन्स किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीची चांगल्या पद्धतीनं माहिती जो कोणी कस्टमर आहे त्या कस्टमरला पाहिजे असती. तर तुम्ही ती माहिती पुरवली, चांगल्या पद्धतीनं पुरवली गेली पाहिजे. तुमची property विकताना, समोरच्याला सांगताना किंवा एखादी जाहिरात देताना ही सगळी माहिती तुम्ही प्रॉपर्टीबद्दल देणे बंधनकारक असतं. ओके. सो त्याच्यानंतर जितकी पूर्ण माहिती द्याल तितके जास्त कॉल्स येतील तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरी जे चूक होते विक्रेत्याकडनं करणे ती म्हणजे खराब फोटो व्हिडिओ टाकणे. तुमची property तुम्हाला सेल करायची आहे तर त्याचे फोटो जे आहेत किंवा तुम्ही जे व्हिडिओ काढलेले आहेत ते चांगल्या पद्धतीचे न काढता की कमी अट्रॅक्टिव्ह व्हिडिओ काढून तुम्ही सेंड करता. जो कोणी विक्रेता आहे, जो कोणी खरीददार आहे, कस्टमर आहे त्याला, किंवा मग जो कोणी मार्केटिंग पर्सन आहेत मार्केटिंग करण्यासाठी या तर सोशल प्लॅटफॉर्म आहेत जसं इंस्टाग्राम, फेसबुक, तर याच्यावर तुम्हाला काही फोटो टाकायचे, जसं OLXवर टाकायचं आहे किंवा जे काही property रिलेटेड वेबसाईट आहे तिथे फोटो टाकायचे असेल तर ते फोटो खराब फोटो काढणे, व्यवस्थित अँगलमध्ये फोटो नसणे, तुमचे व्हिडिओ टाकायचे असेल तर ते व्यवस्थित नसणे, मोबाईलने अंधुक फोटो काढणे ही मोठी चूक आहे. तर तुम्ही अंधुक फोटो न काढता चांगले स्पष्ट फोटो काढून टाकायला हवेत. त्यानंतर जो कोणी खरेदीदार आहे आधी चित्र पाहतो नंतर कॉल करतो. तर ही एक मोठी रियालिटी आहे की अगोदर फोटो पाहिला जातो आणि त्यानंतर तो ठरवतो की कॉल करायचा आहे किंवा नाही करायचा आहे. तर हे सगळं त्याच्या व्हिज्युअलायझेशनवर प्रॉपर्टीच्या डिपेंड आहे. तुम्ही प्रॉपर्टीला कसं व्हिज्युअलाइज करता हे त्यावर हे सगळं डिपेंड आहे. ठीक आहे. चांगले प्रकाशात फोटो काढा, हे काही सजेशन आहेत. तर तुमच्या प्रॉपर्टीचे फोटो काढायचे असतील तर चांगल्या प्रकाशामध्ये फोटो काढा. प्लॉटचे drone like top angle photo घ्या.
तुमचे जो काही प्लॉट आहे तो विकायचा आहे, त्याचे टॉपचे अँगलचे फोटो व्यवस्थित फोटो काढा. रोड आणि आसपासचे एरिया दाखवा. जर आसपास रोड असेल, आसपासचा एरिया आहे तो पण त्यामध्ये दाखवा. व्हिडिओ 20-30 सेकंदाचा बनवा. तर हे जे गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्हाला करायला हव्यात जर तुम्हाला property लवकरात लवकर विकायची असेल किंवा चांगला कस्टमर मिळवायचा असेल तर. ठीक आहे. तो यहाँ पे good photo equal to fast selling हे एक इक्वेशन तयार होतं. तुमचे खूप चांगले फोटो आहेत म्हणजेच काय आहे, तुमची सेल जो आहे तो लवकर होईल. त्याच्यानंतर चौथी चूक जी आहे जो सेलर करतो, बाहेर जे खरीददार आहे जे व्हिजिटसाठी property तयार नसणे. ओके, म्हणजेच काय की जो कोणी कस्टमर property पाहायला येणार आहे तर तो पाहायला येणार असल्याने पण ती त्याला तुमची जी property आहे ती तयार नसणे, म्हणजे ती property पूर्णपणे पाहण्याजोगी नसणे. जसं की जो कोणी खरीददार भेटायला येतो आणि प्रॉपर्टीमध्ये समजा कचरा आहे, अस्ताव्यस्तपणा सामान पडलेला आहे, भिंत तुटलेली आहे किंवा स्वच्छता नसणे, या सगळ्या गोष्टीचा खूप निगेटिव्ह परिणाम पडतो जो कोणी कस्टमर आहे त्याच्यावर. तुमची property किती जरी चांगली असली तरी तुम्ही प्रॉपर्टीला व्यवस्थित तयार करून शिण्या कस्टमरला जर दाखवत नसाल तर कस्टमर नक्कीच काय करेल की ती property रिजेक्ट करेल आणि तो निघून जाईल. तर हे जे दिसलं की तो मनातून property रिजेक्ट करतो. ठीक आहे. सो आता हे छोटे छोटे रिपेअर्स करा. हे काही सजेशन आहे. तुमच्या property जर तुम्हाला विकायची असेल, जर कस्टमरला दाखवायची असेल तर छोटे छोटे रिपेअर्स करा प्रॉपर्टीला. कुठं काही प्रॉब्लेम्स असेल तर नीट अँड क्लीन property ठेवा. स्वच्छ आणि क्लीन व्यवस्थित तुमची property दिसायला हवी. घर असेल तर open windows plus good lighting ठेवा. जसं की तुमच्या घरातील खिडक्या वगैरे ओपन आणि पूर्ण उजेडामध्ये असू द्या, जेणेकरून जो कोणी खरीददार असेल तो त्याला एकदम चांगल्या प्रकारे अनुभव आला पाहिजे तुमच्या प्रॉपर्टीमध्ये आल्याच्यानंतर. ठीक आहे. त्याच्यानंतर पाचवी चूक जे विक्रेता करतो तो डॉक्युमेंट रेडी नसणे. आता ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही तुमची property विकायचा प्लॅन करत असाल तर तुमचे property रिलेटेड जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला रेडी ठेवणं आवश्यक आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला दाखवण्यासाठी, विश्वास बसवण्यासाठी कस्टमरचा हे खूपच महत्त्वाचं आहे. महत्त्वाची चूक म्हणजेच काय की खरेदीदाराला डॉक्युमेंट मागितले की सेलर म्हणतो उद्या देतो, तयारी नाही, नंतर बघू. तर याच्यामुळं काय होतं, जो कोणी खरेदीदार आहे थेट दुसऱ्या प्रॉपर्टीकडे निघून जातो. त्याच्यामध्ये अविश्वास निर्माण होतो आणि तो तुमची property फ्रॉड आहे असं मनामध्ये निगेटिव्ह विचार धरून शिने तो दुसरी property पाहण्यास निघून जातो. तर ही जी गोष्ट आहे तो प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट रेडी नसणे, तर ही एक चूक आहे. ही चूक सुधारायला हवी. जर property विकायची असेल तर जेव्हा पण कस्टमर तुम्हाला मागणी करेल डॉक्युमेंटची, त्यावेळेस तुमचे डॉक्युमेंट रेडी असायला हवेत. तर जेव्हा पण तुमची property तुम्ही विक्री काढता, त्यासाठी काही कस्टमरला तुम्ही बोलवता, तर तुमचे डॉक्युमेंट तयार ठेवा. जसं की सातबारा आहे प्रॉपर्टीचा, टॅक्स रिसिप्ट आहे, ते म्हणजेच घरपट्टी वगैरे, त्याच्यानंतर एनी ऑर्डर आहे तुमच्याकडे, लेआउट आहे, सेल डीड कॉपी आहे, एनकम्बरन्स सर्टिफिकेट आहे. जे काही प्रॉपर्टीचे रिलेटेड लिगल डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे ठेवा. म्हणजेच काय होईल, डॉक्युमेंट्स म्हणजे एक पूर्ण विश्वास निर्माण होईल जो कोणी property विकतो त्याच्याविषयी जो कोणी खरेदीदार आहे त्याच्या मनामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे सहावी चूक जी आहे, जो खरेदीदारसोबत चुकीच्या पद्धतीनं बोलणं. आता ही पण गोष्ट खूप महत्त्वाची असते. जर एखादा कस्टमर जेव्हा विक्रेत्याकडे जातो त्यावेळेस त्या कस्टमरसोबत चांगल्या प्रकारे व्यवहार, बोलणी वगैरे असेल तर तो अजून property घेण्याची तयारी दाखवतो. पण जर कस्टमरसोबत चुकीच्या पद्धतीनं बोलणं असेल, जसं की काही सेलर ॲटिट्यूड दाखवतात, जास्त बोलतात, चुकीची माहिती देतात किंवा दबाव टाकतात, ह्या गोष्टी बिलकुल करायच्या नाही आहेत. जर ह्या गोष्टी तुम्ही करत असाल तर ही खूप मोठी चूक करत असाल, यामुळे त्याचा परिणाम तुमच्या प्रॉपर्टीच्या विक्रीवर पडू शकतो आणि तुमची property विकली जाऊ शकत नाही. तर याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं चेंज करायचं आहे, जसं की शांतपणे बोलायचं आहे, थोडक्यात आणि स्पष्ट माहिती द्यायची आहे, रिअल फायदे काय आहेत ते सांगायचे आहेत, मागे न लागता प्रोफेशनल व्यवहार करायचा आहे. जो कोणी विक्रेता आहे, property विकायची असेल तर जास्त कस्टमरच्या मागे न लागणे, जे काय आहे स्पष्टपणे प्रोफेशनली व्यवहार करणं, प्रॉपर्टीचे म्हणजे फायदे सांगायचे आहेत, थोडक्यात आणि स्पष्ट माहिती द्यायची आहे आणि शांतपणे बोलायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे सातवी चूक, लोकेशनचे फायदे नीट एक्सप्लेन न करणं. तुमची property खूप चांगल्या लोकेशनवर आहे, पण ती प्रॉपर्टीच्या लोकेशनचं महत्त्व जर विक्रेत्याला सांगता येत नसेल तर ही एक मोठी चूक मानावी लागेल. का तर त्या विक्रेत्याला प्रॉपर्टीचे महत्त्व, प्रॉपर्टीचे जे लोकेशन काय आहे, कुठल्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणाचे महत्त्व पटवून देता आले पाहिजे. सेलर म्हणतो बस इथेच आहे प्लॉट, हे असं वाक्य बोलण्याच्या ऐवजी त्याला चांगल्या प्रकारे नीट एक्सप्लेन करून शिने सांगता आले पाहिजे की ही property जी आहे, मार्केट किती जवळ आहे तिच्यापासनं, शाळा किती लांब आहे, हायवेचा डिस्टन्स किती आहे, फ्युचर डेव्हलपमेंट काय आहे, तालुका नगरपालिकाचे फायदे, या सगळ्या गोष्टी नीट नेटकेपणाने जो कोणी विक्रेता आहे त्यांनी कस्टमरला समजून सांगणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे. तर ह्या गोष्टी अगर जर तुम्ही सांगितल्या म्हणजे जो कोणी सेलर आहे, सेलर म्हणजेच विक्रेता आहे, त्याने जो कोणी खरेदीदार आहे त्याला आपल्या प्रॉपर्टीविषयी ह्या गोष्टी नीट आणि व्यवस्थितपणे समजून सांगता आल्या पाहिजेत. प्रॉपर्टीचं महत्त्व समजून सांगता आलं पाहिजे. यामुळे जो कोणी खरेदीदार आहे तो जास्त इंटरेस्ट निर्माण करेल property घेण्यामध्ये. तर लोकेशन सेलिंग ही एक कला आहे. जर तुम्ही लोकेशन जे आहे तुमचं त्याच्याबद्दल माहिती देऊन जर लोकेशनच्या आधारावर तुम्ही property विक्री करण्याचा प्रयत्न करत असाल तर ही पण एक कला आहे. ठीक आहे. आता आठवी चूक म्हणजे काय, प्रॉपर्टीला व्हिजिट करायला आलेला कस्टमर स्वतः प्रॉपर्टीला जो व्हिजिट करायला आलेला खरीददार आहे त्याला स्वतःहून property न दाखवणे. ओके, त्याला पॅसिव्ह सेलिंग म्हणतात. तर जेव्हा खरीददार जो आहे तो property पाहण्यासाठी येतो तर त्याला स्वतःहून जो कोणी विक्रेता आहे त्याने स्वतःहून property न दाखवणे. ठीक आहे, याला पॅसिव्ह सेलिंग म्हणतात. तर ही एक खूप मोठी चूक आहे. काही सेलर फक्त लिस्टिंग टाकतात आणि वाट बघतात. तर ही एक अशी चूक आहे, कारण जो कोणी खरीददार आहे त्याला प्रॉपर्टी सेलरने स्वतः property दाखवावी. तर ठीक आहे, टाईम फ्लेक्झिबिलिटी ठेवा, म्हणजेच जो कोणी कस्टमर आहे त्याला त्याच्या वेळेनुसार property पाहायला येण्याचा वेळ द्या. रोड एरिया, मार्केट कनेक्टिव्हिटी दाखवा तुमच्यापासून कशी आहे ते. प्रॉपर्टीच्या स्ट्रॉंग पॉईंट हायलाईट करा. जी कोणती property आहे तुमची त्या प्रॉपर्टीबद्दलचे स्ट्रॉंग पॉईंट कोणते कोणते आहे, जसं की मार्केट आहे, जवळ शाळा आहे, जसं की बस स्टँड आहे, जसं की रेल्वे स्टेशन आहे, की म्हणजेच अत्यावश्यक सेवा आहे, जसं की हॉस्पिटल्स आहेत जवळ. सो असे चांगले हायलाईट पॉईंट त्याला समजून सांगा. property स्वतःहून त्याला दाखवा, त्याच्याशी व्यवस्थितपणे बोला आणि property दुसऱ्याच्या हाताने दाखवू नका, कारण हा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो, निगेटिव्ह परिणाम पडतो जो कोणी कस्टमर आहे तुमची property घ्यायला आलेला त्याच्यावर. ठीक आहे. त्याच्यानंतर नवी चूक जी आहे ती म्हणजे आहे निगोशिएशन नीट न करणे. बघा, व्यवहार आहे, व्यवहारामध्ये निगोशिएशन होत असतं. अशी कुठलीच गोष्ट नाही की फिक्स आहे, त्यामध्ये कमी जास्त करणे हा एक मानवी स्वभाव आहे, हे व्यवहाराचा एक प्रकार आहे. जर तुमची property खरीददार आणि विक्रीदार जो आहे याच्यामध्ये काही निगोशिएशन होतात. ओके, जसं की प्रॉपर्टीचा भाव कमी करून घेणे किंवा मग property काही अटी त्याच्यामध्ये ठेवून शिण्या म्हणजे व्यवहार पूर्ण करून घेण्यासाठी आपल्या आपल्या फायद्यासाठी त्यासाठी निगोशिएशन केलं जातं. तर काही सेलर जे असतात, जसे की काही विक्रेदार खूप कठोरपणे बोलतात, निगोशिएशन करायला तयार नसतात, खूप सॉफ्ट बोलतात. ही पण गोष्ट चांगली नाही आहे. खूप सॉफ्ट बोलणं पण आणि खूप कठोर बोलणं पण property विकण्यासाठी चांगलं नाही. अनावश्यक घाई करणे ही पण गोष्ट चांगली नाही. ह्या पण एक चुका आहेत ज्या निगोशिएशन नीट न करणे यामध्ये. तर तुम्हाला काय, जो कोणी विक्रेता आहे त्याने प्रॉपर निगोशिएशन म्हणजे दोन्ही बाजूचा फायदा पाहून शिन्या निगोशिएशन करावे. जो कोणी खरेदीदार आहे निघून जाऊ नये यासाठी स्मार्ट शब्द वापरावे. आपण बसून बोलूया, जसं की आपल्या बजेटनुसार पाहूया, असे शब्द बोलून शिन्या निगोशिएशन चांगल्या प्रकारे करावे आणि प्रॉपर्टीची डील व्यवहार चालू करावा. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे नंबर 10, दहावी चूक जी आहे ते ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा कमी वापर करणं. तर प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्हाला ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा जास्तीत जास्त वापर करून प्रॉपर्टीविषयी माहिती ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हाला पसरावी लागेल, जेणेकरून तुम्हाला खूप सारे कस्टमर भेटतील, खरेदीदार भेटतील. आज property विकण्याचे 70% लीड्स ऑनलाईन येतात. तर 70%, कारण आजकाल सर्व गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत, सर्वांना मोबाईलवर सगळ्या गोष्टी हव्या आहेत. तर त्यासाठी जे जसे सोशल मीडिया ॲप्स, वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स आलेले आहेत, तर ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करून प्रॉपर्टीची जाहिरात देऊन शिन्या तुम्ही जास्तीत जास्त लीड्स म्हणजेच कस्टमर आणू शकता तुमच्या property खरेदी करण्यासाठी. काही सेलर अजूनही फक्त लोकांना सांगतो बघू काय होतं या पद्धतीवर आहेत. काही सेलर हीच पद्धत वापरतात, लोकांना सांगून ठेवतात कुणी असेल तर, किंवा मग बघू काय होतं इथून पुढे आपण, अशा विचारामध्ये असतात. पण ही एक खूप मोठी चूक आहे, ही चूक नाही करायची आहे. जसं की व्हॉट्सॲप स्टेटस आहे, याला तुमची property ठेवा. फेसबुक मार्केट प्लेस आहे, त्याच्यामध्ये मार्केटिंग करा. इंस्टाग्राम रील बनवा, OLXवर लिस्टिंग करा, यूट्यूब शॉर्ट्स बनवा, गुगल मॅपवर पिन करा. तर जितकं जास्त एक्सपोजर असेल तितकं जलद विक्री होऊ शकते. तर मित्रांनो, ही आहे 10 चुका जे सेलर म्हणजेच विक्रेता त्याची property विकताना करतो आणि ह्या चुकामुळे त्याची property विकल्या जात नाही आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे काही property रिलेटेड काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा.
टाईप करा. आणि अशाच प्रकारचे अनेक चांगले चांगले व्हिडिओ जे की प्रॉपर्टीच्या व्यवहाराबद्दलचे, प्रॉपर्टीच्या लिगल डॉक्युमेंटेशनबद्दलचे किंवा मग प्रॉपर्टी फ्रॉड आहे का नाही कशी ओळखायची याबद्दलचे असे अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलवर येतील, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीविषयी खूप सारं ज्ञान भेटेल. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि <clears throat> video पूर्ण पहा. ठीक आहे, तर चला मित्रांनो, मी येतोय दुसरा व्हिडिओ घेऊन शिन्या. तोपर्यंत नमस्कार.